क्लिअर असं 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 हा असं ते जरी दिसतं मागे. हॅलो.
नमस्कार, काय नाव आहे?
आबा डोंगरे वायकरांचा पायलट.
वाईकरांचा पायलट.
पायलट.
आणि पलीकडला हनम्या.
तो पण वायतलाच आहे.
काय काय
वाय मधलाच आहे तो पण.
मित्रांनो, वाईकरांचा आबांचा पायलट आणि पलीकडे हनम्या मैदानात दाखल झाले.
ही
नाव एक मिनिट उभा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अहो आपलं एकदा नाव सांगा सगळ्यांना पूर्ण.
गट ऐक.
नाव सांगा आपलं.
विठ्ठल विष्णू डोंगरे, मला उर्फ आबा म्हणतात.
हा आबा म्हणून प्रचंड ओळख आहे बैलगाडा क्षेत्रात. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
हो. आज पायलट आणि हनुमा म्हणून आमच्या गावातलं कोण ते आणलाय.
सोबत पळणार आहेत का आज?
हो हो, सोबत.
चला शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मित्रांनो, लोणंदकरांचा पुरंदर सुद्धा मैदानात आलाय. दादा कुणाबरोबर दिसेना आज पुरंदर?
संभाजीनगरचा बैल आहे.
संभाजीनगरचा. काय नाव आहे?
नाव आपल्याला माहित नाही.
हा,
पहिला केला संभाजीनगरचा बैल.
टॉपचा पायरा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लोणंदकरांचा बाजी सुद्धा मैदानात आलाय. कुणा बरं आहे बाजी? घरची गाडी आहे का? चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लोणंदचा सुंदर सुद्धा मैदानात आलाय. सुंदर आणि कोण पाळणार आहे? सुंदर आणि कोण पाळणार आहे?
बाजी.
सुंदर आणि बाजी पाळणार आहे. घरची जोडी पाळणार आहे. काय फाटी दाखवून आणली काय? चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कुसुमकरांचा काजळ्या सुद्धा मैदानात आलाय आज आणि त्यासोबत एक आदतचं वासरू सुद्धा आणलंय. दादा काय नाव आहे याचं?
बादशाह.
बादशाह. आज काय कोणाबरोबर पळवणार आहे बादशाह?
बघ अजून तसं नियोजन नाही, पहिल्यांदाच आणले.
मैदानात आणलंय मग काय आज फाटी बिटी दाखवली का?
पाठी दाखवली की आता.
दाखवली. काजळ्या कोणासोबत आहे आज?
काजळ्याचा पायरा केला आता.
पायरा केला बावधनचा
बावधानचा. बावधानचा काय सायल्या.
साहेब. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नाशिककरांचा भारत सुद्धा मैदानात आलाय आज. ओ कुणा बरं दिसणार आहे भारत? राजा बरं दिसणार आहे बघा भारत. मित्रांनो, खंडाळाकरांचा राजा सुद्धा मैदानात आलाय आणि आज कुणासोबत दिसणार आहे?
भारत
भारत बरं दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पारगाव खंडाळाकरांचा शंभू सुद्धा मैदानात आलाय आज. कुणा बरोबर आहे शंभू? चव्हाणवाडीच्या वेळेला सुद्धा. चला शुभेच्छा तुम्हाला. याचं सरदार कुठला आहे सरदार?
सरदार. बोर बाडगर.
आणि अं, पलीकडला सुलतान कुठला आहे?
सुलतान. रामस्वाडी.
रामोसवाडीचा. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पाडळीकरांचा बाजी सुद्धा मैदानात आला. बाजी कुणा बरे आज? दानावडे बाप्पू झेंडा पंच त्यांच्या सरपंच सोबत आहे. चला मित्रांनो, आयरेकरांचा सजन आणि अं, शिव सुद्धा आज मैदानात आलेत. काय सोबत पाळणार आहेत काय? फोडून पैरे आहेत का? चला मित्रांनो, सातारा रोडचा वजीर आणि बलमा सुद्धा मैदानात दाखल झालाय बघा लोणंदच्या. साखरवडेकरांचा मथुर बघा, सेम मथुर सारखाच दिसतोय आणि शंभू सुद्धा मैदानात आलाय. ओके. हो काय नाही आणि
सोन्या.
शिवमाधन तो सोन्या कुठला आहे?
फलटण.
मित्रांनो, फलटणकरांचा महात आणि सोन्या सुद्धा मैदानात आलाय. दादा, आज कोणाबरोबर आहेत ते? घरची जोड पाळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय नाव याचं?
छोटा बाजी करंजी बोल.
छोटा वाल.
छोटा बाजी करंजी बोल.
छोटा बाजी करंजे पोलकरांचा.
हम्म.
काय आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज तातवडेकरांचा माहिती.
तातवडेकरांचा माहिती. काय पहिल्यांदा पण जोडी पळालेली का?
दोनदा पळाले.
दोनदा पळालेली. फायनलला
हे तिसऱ्यांदा. हा, दोनदा फायनलला राहील.
कुठं?
एकदा बनपुरी आणि एकदा निमसोड.
निमसोडला.
हम्म.
आता कुठं होता फायनलला?
निमसोडला.
निमसोडचाच आहे का?
हम्म.
चला, ज- सुंदर नियोजन म्हणायचं.
हम्म.
गटबेट कळालं नाही अजून.
नाही निकल.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर कुणाला घेऊन आलाय आज?
नमस्कार. आज गजाला घेऊन, शिवतरकरांचा गजा.
शिवतारकरांचा गजा.
हा.
आज कुणासोबत आहे?
या प- पळशीच आपल्या जोडीदारांचेच मित्र बैल आहे, त्यांच्यासोबत आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय नाव आहे आपलं?
अमोल बामणे.
काय नंदीचं नाव काय आपलं?
थैमान.
थायमान. कुठला आहे थायमान?
तोंडल.
तोंडलचा थायमान. आज कुणा बरं आहे?
आज अं, जालन्याचा बैल आहे.
जालन्याचं काय नाव आहे?
राजा.
राजा बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, नमस्कार. काय नाव आहे आपलं?
हा नमस्ते. आपलं माझं प्रतीक झेंडे.
आणि आपल्या नंदीचं नाव काय या?
या चिक्या.
चिक्या.
हा.
आणि पलीकडे कोण आहे?
पलीकडे ठिणगे.
ठिणगे काय बारीक आहे काय?
हा, ठिणगे बारीक आहे.
आज कोणावर पळवायची?
घरचीच गाडी.
ठिणगे आणि चिक्या.
चिक्या.
पहिल्यांदा पळवलेली का नाही गाडी?
नाही, पहिल्यांदाच आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, लोणंदच्या मैदानावर आयरेकरांचा अंजीर आणि अं, सुंदर सुद्धा मैदानावर आलाय. आज कुणा बरोबर आहे नियोजन? सॉरी, शंकर. शंकर आणि शंकर आणि अंजीर आज पळणार आहे का? चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या सुद्धा मैदानात आलाय बघा. मित्रांनो, निकालाचा ओरिजिनल बादशाह अजित ड्रायव्हर पाडळीकर आज अं, मैदान भेटले. तर कुणा कोणाला घेऊन आलाय आज?
हे सुजित शेळके आणि अजित ड्रायव्हर पाडळी यांचा चिक्या.
हा, ठीक आहे. आणि हा
हा आदत किंग सुंदर, हा मुंबईचा राजा, हा पण आमचाच बैल आहे.
हम्म. हा हा, त्याचं काय नाव आहे?
अं, चार्जर
चार्जर. आणि पलीकडे?
किवतकरांचा सच्चा.
अच्छा, आज सगळी घेऊन आल्यात. पुन्हा बरोबर नियोजन आहे का घरच्याच गाड्या पळणार आहे सगळ्या?
ही सच्च्याची आणि चार्जरची गाडी पळणार.
हा
त्याला गोळुंच्याचा पायरा आहे, बाहेरचा पायरा कराडचा आणि त्याला गोळुंच्याचा.
हा हा. आणि पलीकडे गोळींच्याच आहे. आदत आहेत काय यातली?
ही एक दोन्ही आदत.
दोन आदत आहे. दोन आदत पळवाय आणली ओपनच्या मैदानात. काय विषय?
हा, ओपन गावचं मैदान असल्यामुळे ना दोन्ही आदत पण पळतात थांब, त्यामुळे अडचण काय नाही.
हा, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव आहे?
शिवा.
शिवा. अं, याचं काय नाव आहे?
आर्मी.
आर्मी. आज कोणाबरोबर दिसणार शिवा आणि आर्मी?
आर्मी ते अं, ह्यांनी केलाय पायरा, आर्मीच्या मालकाने.
आणि हे शिवा
हे जे छोट्याने केला माळेगावचा पायरा. हा.
छोट्या मग चा- सुंदरच नियोजन असेल आज.
हा, चांगलं नियोजन.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, बोरावळेचा अर्जुन सुद्धा मैदानात आलाय. पुन्हा बरं आहे आज अर्जुन? पाहिजा बरं आहे का? कुठला पाहिजा? लोणंदच्या पाहिजा बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय नाव आहे?
दादू.
दादू. अं, तुझं नाव काय?
अनिकेत चोरामले.
दादू कोणावर दिसेल मागच्या मैदानात?
मागच्या मैदानात घरची गाडी होती.
कोण होतं?
दुश्मन.
दुश्मन. अं, तिथं फायनलला राहिलेला.
हा.
काय कसं होतं गाडीला स्पीड?
स्पीड हे चांगलं होतं.
आज कोणावर दिसेल?
आज अं, भारत केसरी पाहिजे.
भारत केसरी पाहिजे सोबत.
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे आपलं?
नमस्कार, ईश्वर शेडगे.
काय आज कुणाला घेऊन आलाय?
आज बाईजाला घेऊन आलेलो आहे.
बाईजा, पंडित दादा वडके यांचा बाईजा.
हा, बाईजा.
आज कुणाबरोबर पाळणार आहे?
भारत आज दहा दिवस बरोबर पळणार आहे.
दहा दिवस आता मागच्या मैदानात फायनल राहिलेला.
हम्म. हा.
चला, आज अं, कसं काय वाटतंय मैदान? फाट्या बिट्या दाखवल्या का?
चांगलं वाटतंय. हा, दाखवली की एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना?
एक नंबर पाट्या बेटा.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मावळ मुळशीकरांचा थैमान सुद्धा मैदानात आलाय. कसं काय आजचं नियोजन? फाट्या बिट्या दाखवल्या का? दाखवल्या ना? चिट्ट्या बिट्ट्या निघाल्या आता का नाही अजून? चला, शुभेच्छा तुम्हाला.